नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
श्री दत्त कारखान्याच्या प्रयोगांनी ऊस शेतीमध्ये क्रांती होईल. मध्यवर्ती ऊस संशोधन केंद्र पाडेगावचे निवृत्त शास्त्रज्ञ निळकंठ मोरे यांचे प्रतिपादन. सध्याच्या परिस्थितीत बदलत्या हवामानावर आधारित ऊस शेती केली पाहिजे. कमी खर्चात जास्त ऊसाचे उत्पादन येण्यासाठी काही प्रयोग करावे लागतील. यासाठी शेतकरी आणि शेतकऱ्यांसमोर येणाऱ्या अडचणी आणि त्यांच्या प्रश्नांवर काम करण्यासाठी श्री दत्त कारखाना आणि शास्त्रज्ञांच्या वतीनं कृती आराखडा करण्यासाठी आम्ही सर्वतोपरी मदत आणि मार्गदर्शन करण्यास तयार आहोत. श्री दत्त कारखान्याच्या वतीनं करण्यात येणाऱ्या प्रयोगांनी ऊस शेतीमध्ये क्रांती निर्माण होईल, असे प्रतिपादन मध्यवर्ती ऊस संशोधन केंद्र पाडेगावचे निवृत्त शास्त्रज्ञ डॉक्टर निळकंठ मोरे यांनी केलं. श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या वतीनं बदलत्या हवामानावर आधारित ऊस शेतीबाबत शास्त्रज्ञ व शेती तज्ज्ञांचा मेळावा श्री दत्त कारखाना कार्यस्थळावर आयोजित केला होता. यामध्ये डॉक्टर मोरे अध्यक्षस्थानावरून बोलत होते. उद्यान पंडित गणपतराव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली जे काम कृषी विद्यापीठांमध्ये झाले नाही ते जमीन क्षारपड मुक्तीचे काम शेतकऱ्यांच्या जमिनीत यशस्वी करून दाखवलं, हे खरोखरच उल्लेखनीय आहे. अशा शास्त्रज्ञांच्या मेळाव्यातूनच निश्चितच शेतकऱ्यांच्या हितासाठी काम होईल, असा आशावादही डॉक्टर मोरे यांनी व्यक्त केला. या मेळाव्यामध्ये सध्या बदलणाऱ्या हवामानाचा परिणाम व त्यावरील अधिक उत्पादनासाठी उपाय, बियाणांसाठी मार्गदर्शन, प्रचलित खत मात्रेमध्ये बदल आवश्यक आहेत का, पानावरील फवारणीमध्ये आवश्यक विशेष घटकांसंबंधी मार्गदर्शन, जानेवारी ते मे दरम्यान दरवर्षी नदीच्या पाण्याची प्रत खालावते त्यासाठी उपाय, ठिबक सिंचनमधून आर्थिक खर्च कमी करून ठिबकद्वारे खत मात्रांचे मार्गदर्शन, ड्रोनद्वारे फवारणीसाठी कीटकनाशक, बुरशीनाशक व अन्नद्रव्ये यांचे प्रमाण संबंधी मार्गदर्शन, ऊस पीक पक्वतेवेळी कोणती फवारणी दिल्यास ऊस रिकव्हरी व ऊस उत्पादन वाढीमध्ये वाढ होईल, एकरी दीडशे मेट्रिक टन ऊस उत्पादन घेण्यासंबंधी विशेष मार्गदर्शन, ऊस पिकामध्ये ए आय आधुनिक तंत्रज्ञानाच्या वापराबाबत येत असलेल्या अडचणी, सेंद्रिय कर्ब वाढवणे व तो टिकवणे, सुपरकेन नर्सरी, ठिबक सिंचन, ऊसामध्ये ब्रिकेटचा वापर अशा विविध बाबींवर सखोल चर्चा झाली. संजीवके सूक्ष्म अन्नद्रव्ये यांचा वापर, ऊसाचे बीज तयार करणाऱ्या नर्सरी, रोपवाटिकेसंदर्भात बीज ॲक्टचा कायदा, बियांबाबत विश्वासार्हता, ऊसाची जाडी वाढवण्याचे तंत्रज्ञान, रासायनिक जैविक खतांचा वापर, जीवाणूंचा वापर, माती परीक्षणाच्या आधारावर अपेक्षित उत्पादन तसेच शेतकऱ्यांकडून होणाऱ्या चुका, त्यांच्यासमोरच्या अडचणी, प्रश्नांना आणि शंकांना बऱ्याचशा उपाययोजना मिळाल्या. या सर्व बाबींचा ऊहापोह करून यामधून मार्ग काढण्यासाठी कृती आराखडा लवकरच तयार करण्यात येणार आहे.
यावेळी निवृत्त कार्यकारी संचालक डॉक्टर मच्छिंद्र बोखारे, ऊस संशोधन केंद्र कोईमतूरचे डॉक्टर के कन्नन, डॉक्टर महादेव स्वामी, कृषी विद्यापीठ पुण्याचे निवृत्त associate dean doctor Dasharath Thawal, Visma executive secretary doctor Ajit Chougale, ऊस प्रजनन विभाग व्ही एस आय पुणेचे वरिष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर के व्ही सुशीर, कृषी विज्ञान केंद्र तळसंदेचे वरिष्ठ शास्त्रज्ञ व प्रमुख डॉक्टर जयवंत जगताप, निवृत्त शास्त्रज्ञ व सुपरकेन नर्सरीचे जनक डॉक्टर बाळकृष्ण जमदग्नी, कृषी महाविद्यालय कोल्हापूरचे निवृत्त शास्त्रज्ञ डॉक्टर अरुण मराठे, डॉक्टर बाळासाहेब सावंत, कोकण कृषी विद्यापीठ दापोलीचे निवृत्त शास्त्रज्ञ डॉक्टर बी पी पाटील, कृषी महाविद्यालय कोल्हापूरचे डॉक्टर विजय नाळे यांनी आपली मतं मांडली. प्रारंभी स्वर्गीय सारे पाटील यांच्या प्रतिमेचं पूजन व दीप प्रज्वलन मान्यवरांच्या हस्ते झालं. स्वागत कार्यकारी संचालक एम व्ही पाटील यांनी केलं, तर प्रास्ताविक श्री दत्त उद्योग समूहाचे प्रमुख गणपतराव पाटील यांनी केलं. सूत्रसंचालन चंद्रशेखर कलगी यांनी केलं, तर आभार मुख्य शेती अधिकारी श्री शैल हेगान्ना यांनी मानलं. यावेळी chairman Raghunath Patil, vice chairman Sharadchandra Pathak, Mahendra Bage, Indrajit Patil, Dargu Gawade, Sidgonda Patil, Amarsingh Yadav, Shekhar Patil, advocate Pramod Patil, Balaso Patil Halsawade, Bhaiyasaheb Patil, Jyotikumar Patil, Sanjay Patil, Suresh Kamble, Manjur Mestri यांच्यासह सर्व संचालक प्रदीप बनगे, तसेच ऊस विकास अधिकारी एस पाटील, ऊस पुरवठा अधिकारी अमर चौगले, शरद पाटील, संतोष दुधाळे यांच्यासह शेती खात्याचे प्रमुख कर्मचारी व शेतकरी उपस्थित होते. Hirkani News करिता शिरोळहून विवेक कांबळे.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.